नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता दिवा विझलेला असतो, जीजीच्या हातनं तेल सांडलेलं असतं, सगळीकडे असा वारा सुटलेला असतो, पडदे उडत असतात. हे सगळं बघून आता जीजीचं मन मात्र अस्वस्थ झालेलं असतं. जीजी खूप घाबरलेली असते. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, उमे उमे अगं शांत हो, हे सगळे तुझ्या मनाचे खेळ चालू आहेत. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही नाही नाही, हे माझ्या मनाचे खेळ नाही आहे रुजिदा, अगं हा कुठला तरी संकेत आहे, नक्की काहीतरी होणार आहे. मंजिरी आणि राय दोघेही एकमेकांना भेटायला गेले, नक्कीच काहीतरी झालं असणार आहे, माझं मन मला सांगते. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, जीजी हे बघ तू घाबरू नको, तुला जर असं वाटतंय ना तर मी जाऊन बघते, त्या दोघांना काही झालं नाही आहे ना, मी सांगते तुम्हाला फोन करून लगेच कळवते. असे म्हणून रुजिदा आता पटकन घरातनं निघालेली असते. नाना जीजी दोघेही घाबरलेले असतात. त्याच वेळेस इकडे आत्ता निक्की आणि जय मात्र खूप खुश असतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, निक्की आज आपल्या आयुष्यातला मोठा शत्रू संपला, आज तो राया मरणार. तेव्हा निक्की म्हणू लागते, आणि मग या पंढरपुरात जय फक्त आपल्या दोघांचंच राज्य असणार, त्या रायाचा राज्य संपलं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो कारण त्या रायाच्या मदतीला आज कोणीच येणार नाही, ती मंजिरी एकटी त्या रायाला वाचवू शकत नाही. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय अरे पण ती मंजिरी कशी तुला माहिती ना, ती काहीही करू शकते आणि रायाला वाचवेल, त्यामुळे मला असं वाटतंय उगाच आपण त्या रायाला जिवंत सोडतोय, त्याला इथे संपवायला पाहिजे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही निक्की, अगं खरं तर मी रायाला लगेच मारून टाकलं असतं, पण कसं आहे ना, त्या मंजिरीच्या डोळ्या देखत असं रायाला तडफडताना मरताना बघून ना जो आनंद बघायला भेटणार आहे ना तो आत्ता नाही, त्यामुळे बघूया आपण जरा मजा घेऊया. असे म्हणत आता दोघेही हसत असतात. तर इकडे मंजिरीला काय करावं काही सुचत नसतं, कसं रायाला हॉस्पिटलला घेऊन जावं, कोणी मदतीला इथे दिसत नाही आहे. मंजिरी रडत असते. त्याच वेळेस मंजिरीचं लक्ष आता समोरच एक बैलगाडी असते, त्या बैलगाडीकडे जातं. तेव्हा मंजिरी पटकन डोळे पुसते आणि म्हणू लागते, नाही नाही असं रडत बसून उपयोग नाही, मला काही करून रायाला वाचवायचं आहे. असे म्हणून आता मंजिरी पटकन त्या बैलगाडीजवळ जाते, आपला पदर कमरेला खोचते आणि मंजिरी ती बैलगाडी ओढतच रायाजवळ घेऊन येते. आता मात्र कसंबसं मंजिरीने रायाला ओढतच त्या बैलगाडीत झोपवलेलं असतं. त्याच वेळेस मंजिरी आता त्या बैलगाडीचा जू आपल्या खांद्यावरती घेते, तिला ते झेपतही नसतं, पण आता रायाला वाचवण्यासाठी ती कसंबसं आता ते जू उचलते आणि मनाशीच म्हणू लागते, नाही राया, ही तुझी मिस फायर तुला काही येऊ देणार नाही, आज तुझी मिस फायर तुला वाचवणार. असे म्हणून आता मंजिरी ती बैलगाडी कशीबशी ओढतच रायाला घेऊन निघालेली असते. तर आता मंजिरी आता ती बैलगाडी ओढतच घेऊन इकडे गावात आलेली असते. गावात आता सगळ्या लोकांचे घरांचे दरवाजे बंद असतात.
मंजिरी आता ती बैलगाडी तिथे सोडते आणि लगेच आता आजूबाजूच्या लोकांचे दरवाजे ठोठावू लागते. पण मात्र सगळे लोक दरवाजा उघडायचे. मंजिरी आता सगळ्यांना म्हणू लागते, प्लीज माझ्या मदतीला चला, रायाला गोळ्या लागल्यात, कोणीतरी त्याला वाचवायला चला. पण मात्र लोक लगेच मंजिरीच्या तोंडावरती दरवाजा बंद करत असतात. मंजिरीला कोणीही मदतीला येत नसतं. तेव्हा मंजिरी आता एक एक करून भरपूर असे दरवाजे ठोठावत असते. त्याच वेळेस मंजिरी आता त्या लोकांना म्हणू लागते, असं काय वागताय, अरे रायाच्या मदतीला चला ना, कोणीतरी माझ्या मदतीला या ना, असे म्हणून आता मंजिरी पुन्हा एक दरवाजा ठोठवते. त्याच वेळेस त्या दरवाज्यातनं एक बाई आणि माणूस दोघेही बाहेर येतात. तेव्हा मंजिरी हात जोडून त्यांना म्हणू लागते, प्लीज माझ्या मदतीला चला ना, रायाला गोळ्या लागल्या, त्याला वाचवणं खरंच खूप गरजेचं आहे, चला ना पटकन. त्याच वेळेस ते लोक आता पटकन दरवाजा बंद करून घेतात आणि आतमध्ये निघून जातात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय वागताय तुम्ही, तुम्हाला लाज वाटत नाही का असं वागताने? एखाद जर मदत मागत असल्यानंतर त्याला मदत करणं गरजेचं असतं आणि रायाने आजपर्यंत तुमची किती मदत केली, पण तुम्ही का असं वागतायत? मंजिरीला मात्र काय करावं काही सुचत नसतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, या लोकांच्या भरोश्यावर राहून काही उपयोग नाही, आता वेळ व्हायला जातोय, मला काही करून रायाला वाचवावं लागेल, असे म्हणून आता मंजिरी पुन्हा रायाला बैलगाडीत घेऊन निघालेली असते. त्याच वेळेस आता लगेच त्या दरवाज्यात जे लोक आतमध्ये गेलेले असतात त्यातला तो बाई आणि माणूस बाहेर येतात. तेव्हा ती बाई त्या माणसाला म्हणू लागते, आपण खूप चुकीचं वागतोय, मंजिरी दरवाज्यात येऊन मदत मागत होती, रायाला वाचवणं गरजेचं आहे, आपण तिच्या मदतीला जायला पाहिजे. त्यावर लगेच तो माणूस म्हणू लागते, ए बाई, उगाच मदतीचा पागर पाजळू नको, हे बघ त्या रायाला मदत करायला जाशील आणि जयने काय सांगून ठेवलं माहिती आहे ना, जय आपल्याला मारून टाकेल जर आपण राया आणि मंजिरीची मदत केली तर, तो धमकी देऊन गेलाय, त्यामुळे घरात हो, नाहीतर आपला परिवार सगळा संपून जाईल, उगाच मदतीचा पाघळ पाजळू नको, चल पटकन, असे म्हणून तो माणूस आता त्या बाईला घेऊन आतमध्ये जातो आणि दरवाजा बंद करून घेतो. तर इकडे मंजिरी आता बैलगाडी ओढत घेऊन निघालेली असते. तिला काय करावं काही सुचत नसतं, कोणी मदतीला येत नाही, पण काही करून रायाला हॉस्पिटलला घेऊन जावंच लागेल. तेवढ्यात आता लगेच जय आणि निक्की समोर न येतात. आता मात्र जय आणि निक्कीला बघताच मंजिरीला धक्काच बसतो. तेव्हा लगेच हसतच जय लागतो, मंजिरी अगं कसं वाटतंय, कोणीच मदतीला येत नाहीये ना, काय करणार आहे आता तू, कसं वाचवणार आहे तुझ्या रायाला? तेव्हा लगेच आता मंजिरी रागाने जयकडे बघू लागते. त्याच वेळेस जय लागतो, मंजिरी याचा अर्थ आज तुझा राया मरणार. आता मंजिरीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा निक्की लगेच हसतच म्हणू लागते, जय अरे पण मंजिरी रायाला वाचवू शकते. तेव्हा जय लागतो, कशी वाचवणार, कोणीच मदतीला येणार नाही, तशी मी सगळी सोय करून ठेवली मंजिरी. आता मात्र लगेच मंजिरी लागते, अच्छा म्हणजे हे सगळं गाववाल्यांना तू धमकावून सांगितलंय म्हणून रायाच्या मदतीला कोणी येत नाही ना, पण ठीक आहे मी रायाला वाचवणार, मी त्याला काही येऊ देणार नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मंजिरी तू रायाला वाचवणार, एक अबला नारी काय करू शकते? तेव्हा लगेच मंजिरी लागते, जय आजपर्यंत तू खूप चुका केल्यात, पण एका स्त्रीला अबला म्हणण्याची चूक करू नको. एक स्त्री एका जीवाला जन्म देऊ शकते तर ती एखाद्याचा जीवही वाचवू शकते, एवढं लक्षात ठेव. तेव्हा लगेच आता जय लागतो, हो अरे बापरे, तू रायाला वाचवणार? कशी वाचवणार? कोणीच मदतीला येणार नाही मंजिरी, आज तुझा हा राया मरणार. खरं तर ना मी इथेच गोळी घालून त्याला मारू शकतो, असे म्हणून आता लगेच जय आपल्या खिशातनं बंदूक काढतो आणि अशी रायावरती रोखतो. त्याच वेळेस मंजिरी एका हाताने ती बंदूक ओढून आता आपल्या अंगावरती घेते आणि लागते, जय तू रायाला काहीही करणार नाही. तेव्हा जय लागतो, ठीक आहे मंजिरी, तुला एक चान्स देतो, चल तू रायाला वाचवून दाखव, घे माझं चॅलेंज स्वीकार कर, रायाला वाचवशील ना मंजिरी? तेव्हा मंजिरी लागते, ठीक आहे जय, मग मला तुझं चॅलेंज मंजूर आहे. आज मी माझ्या रायाला वाचवणार आणि तुझ्यासमोर उभं करणार आणि मग तुझ्यासमोर रायाच्या डोळ्यात डोळे घालून सांगणार माझं रायावरती प्रेम आहे म्हणून. आता निक्कीला राग येतो. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, मंजिरी एवढी हौस नको करू, तुझ्या कपाळी कधीही कुंकू लागणार नाहीये, ते तुला शोभणारच नाहीये, तुझं सौभाग्यच नाहीये ते. तेव्हा लगेच आता मंजिरी रागानेच निक्कीकडे बघू लागते. त्याच वेळेस जय लागतो, आणि मंजिरी तुला जर एवढंच कुंकू आपल्या कपाळी लावायची हौस असेल तर मग माझ्या नावाचं मंगळसूत्र तू घालू शकते गळ्यात, मग मी तुझ्या कपाळी कुंकूही लावेल. तेव्हा मंजिरी लागते, बाद झालं जय, तुला काही बोलायची गरज नाही आणि मी आत्ता तुझ्या प्रश्नांची उत्तरही देणार नाही. अचूक वेळ आल्यानंतर तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुला मिळतील, कारण मी माझ्या रायाला बरं करणार. तेव्हा जय लागतो, ठीक आहे मंजिरी, मग एक चान्स दिला तुला, जा तुझ्या रायाला वाचवून दाखव. आता मात्र लगेच मंजिरी रायाला घेऊन तिकडनं निघालेली असते. जय आणि निक्की मात्र तिच्यावरती हसत असतात, कारण मंजिरीला चांगली अशी बैलगाडी ओढता येत नसते, कारण ती खूप जड असते ना. तेव्हा जय लागतो, मंजिरी जमेल ना तुला? तेव्हा मंजिरी लागते, जय तू काळजी करू नको, ही मंजिरी या रायाला काही होऊ देणार नाही. तेव्हा लगेच आता जय लागतो, बघूया तू या मरणाऱ्या रायाला कसं वाचवते, कारण मंजिरी तुम्ही माझ्याशी जे वागलायत ना त्याची ही शिक्षा आहे तुम्हाला. माझ्याकडनं माझी नोकरी काढून घेतली, माझी लायकी दाखवली ना, आता बघा तुमची कशी वाट लावतो ते, असे म्हणून आता मंजिरी तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, जय आपण या दोघांना सोडून चूक तर करत नाही आहोत ना, ही मंजिरी तुला माहिती नाही आहे कशी, ही काहीही करून रायाला वाचवेल. तेव्हा जय म्हणू लागतो, निक्की काळजी करू नको, असं काही होणार नाही, आपण त्यांच्यावरती नजर ठेवूनच आहोत. आता मात्र इकडे मंजिरी जय आणि निक्कीपासनं रायाला लांब इकडे हॉस्पिटल का घेऊन आलेली असते. आता मंजिरी पटकन हॉस्पिटलचा दरवाजा ठोठावू लागते आणि लागते, डॉक्टर डॉक्टर लवकर या, रायाला वाचवा. त्याच वेळेस लगेच तिथले वॉचमॅन काका येतात आणि मला लागतो, तो ताई काय करताय तुम्ही, असा दरवाजा का ठोठावतायत, डॉक्टर बोलतील आम्हाला. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघा काका, रायाला गोळ्या लागल्या, त्याच्यावरती उपचार होणं खरंच खूप गरजेचं आहे, प्लीज डॉक्टरांना बोलवा ना. तेव्हा लगेच वॉचमॅन काका म्हणू लागतात, नाही डॉक्टर इथे नाही आहे आणि आत्ता तुमच्या मदतीला कोणी येणार नाही, प्लीज तुम्ही जा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, का का असं वागताय तुम्ही? कारण रायाची मदत करायची नाही असं जयने सांगितलंय का तुम्हाला? आता मात्र ते वॉचमॅन काका बंद म्हणजे असे गप्प बसतात, काही बोलत नाही. तेव्हा मंजिरी लागते कळलं मला, आता सगळं कळलं, नका करू नका करू मदत असे म्हणून आता मंजिरी तिकडनं रायाला घेऊन निघालेली असते. आता मात्र मंजिरीला रायाला कुठे घेऊन जावं, काय करावं काही सुचत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते नाही नाही विठुराया, अरे आता तूच काहीतरी कर रे बाबा, आता मला काही करून रायाला वाचवावं लागेल. एकतर वेळ खूप जास्त झालाय, काही करून रायाच्या शरीरातल्या गोळ्या निघणं खूप गरजेचं आहे, पण कोणीच मदतीला येत नाही, कारण शत्रू चारही बाजूने पसरले आणि अशा ठिकाणी मला रायाला वाचवायला कोणी येणार नाही, मग काय करू मी? नाही नाही नाही, चारही बाजू शत्रू असताना मला रायाला एकाच ठिकाणी न्यावं लागेल आणि ते म्हणजे माझं घर. माझ्या घरीच रायाची सेफ असू शकतो आणि तिकडेच रायाची मदत होऊ शकते. त्यामुळे आता मंजिरी बैलगाडी घेऊन निघालेली असते. तर आता इकडे निक्की आणि जय सगळीकडे राया आणि मंजिरीला शोधत असतात, पण राया आणि मंजिरी कुठेच सापडत नाही. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते जय, अरे राया मंजिरी कुठे सापडत नाही, कुठे गेली ती मंजिरी त्या रायाला घेऊन? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो निक्की, मला त्या रायाच्या मरणाचा सोहळा बघायचा आहे, याची देही याचा डोळा, त्यामुळे तो राया कुठे मरताना जातोय ना ते मला बघायचं आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते जय, अख्ख्या पंढरपुरात मंजिरीच्या मदतीला कोणीच आलं नाही, पण एकच घर असं आहे जे मंजिरी आणि रायाची मदत करू शकतं, ते म्हणजे स्वतः मंजिरीचं घर. आता मात्र जय आणि निक्की लगेच तडक इकडे मंजिरीच्या घरी निघालेले असतात. आता जय आणि निक्की जोरजोरात दरवाजा ठोठावत असतात. त्याच वेळी जिजी दरवाजा उघडते. तेव्हा जय म्हणू लागतो मंजिरी कुठे आहे, राया आणि मंजिरी कुठे आहे? तेव्हा लगेच आता जिजी म्हणू लागते ए मंजिरी घरात नाही आणि तू कशाला विचारतोय रे, हे बघ ती बाहेर गेली. तेव्हा जय म्हणू लागतो मला माहिती आहे मंजिरी घरातच आहे असे म्हणून जय आता लगेच आतमध्ये येतो. तेव्हा जिजी म्हणू लागते जय ही काय जबरदस्ती, सांगितलं ना मंजिरी घरात नाही आहे. तेव्हा जय आता बोट उगारत जिजीवरती धमकावतच म्हणू लागते ए म्हातारे खरं खरं बोला, उगाच त्या रायाला आणि मंजिरीला लपवण्याचा प्रयत्न करू नको, नाहीतर या जयशी गाठ्या लक्षात ठेव. तेवढ्यात नाना, रुजिदा, निखिल सगळेजण येतात. शशिकलाही हॉलमध्ये आलेली असते. नेमकं कसला आवाज चालू आहे? त्याच वेळेस नाना म्हणू लागतो उमे हे सगळं काय? तेव्हा जिजी म्हणू लागते बघा ना हो, अहो उगाच जबरदस्ती करतोय हा माणूस, बघा राया आणि मंजिरीबद्दल विचारतोय, आता ते काही घरात आहे का, हा का ओरडतोय आपल्यावरती? तेव्हा जय म्हणू लागते ए गप्प बसायचं सांगितलं ना, अजिबात कोणीही आवाज करायचा नाही, लवकरात लवकर सांगा राया मंजिरीला कुठे लपवलंय. तेव्हा जिजी म्हणू लागते सांगितले लक्षात येत नाहीये का, अरे ते दोघेही घरात नाहीये. त्याच वेळेस आता लगेच निक्की म्हणू लागते ए म्हातारे तू कशी आहे ना हे आम्हाला चांगलंच माहिती आहे, तू त्या दोघांना वाचवण्यासाठी काहीही करू शकते. तेव्हा जय म्हणू लागतो कारण या पंढरपुरात राया आणि मंजिरीच्या मदतीला कोणी आलेलं नाहीये, एवढं एकच घर आहे जे राया आणि मंजिरीच्या मदतीला येईल, त्यामुळे खरं खरं सांगा तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, ए जय, मराठी भाषेत समजत नाही का? एकदा सांगितलं ना, ते दोघे इकडे आलेच नाहीये. त्याच वेळेस जयला लगेच निक्की म्हणू लागते, जय या लोकांवरती विश्वास ठेवू नको, हे बघ या लोकांनी नक्कीच या घरातच लपवलं असेल त्या दोघांना. आता लगेच जय म्हणू लागतो, बरं चल आपण झडती घेऊनच बघूया. सगळेजण आता लगेच घरात झडती घेऊन बघायला जातात, म्हणजे निक्की आणि जय. त्याच वेळेस जीजी आता निक्कीला अडवत असते. नाना निखिल दोघेही जयला ओरडत असतात, जय काय करतोय, राया मंजिरी घरात नाहीये, समजत नाहीये का? पण जय आणि निक्की सगळ्या घरात जाऊन बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच जीजी ओरडते आणि म्हणू लागते, ए सांगितले लक्षात येत नाहीये का, ते दोघे घरात नाहीच आहे. आता जय मात्र खूप भडकतो आणि म्हणू लागते, ए म्हातारे खरं खरं सांग, खरं खरं सांग लवकर. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, जय अरे काय झालंय, अरे खरंच मंजिरी घरात नाही आली, म्हणजे समोरच्या दरवाजाने तरी नाही आली, मग गुपचूप लपून आली असेल तर मला माहिती नाही, पण काय झालंय? तेव्हा जय म्हणू लागतो, खरं खरं मला कळायला हवं, जर ती मंजिरी इथे असेल ना तर एकेकाला सोडणार नाही. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, जय अरे काय चालू आहे तमाशा, मी झोपले होते, काय आरडाओरडा चालू आहे? तेवढ्यात लगेच आता शशिकला म्हणू लागते, तुझी लाडकी मंजिरी आणि राया सापडत नाहीये, कुठे गेले काय माहिती, चोरासारखे कुठे लपवून बसलेत. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मम्मी काय बोलते? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगदी बरोबर बोलते, अगं चोराबरोबर राहून चोरच म्हणावं लागेल की. पण रुजिदा तुला माहिती आहे का ती मंजिरी कुठे? कारण प्रत्येक वेळेस तू तिच्या साथीला असते, सांग लवकर. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, रुजिदा लवकरात लवकर सांगा मंजिरी कुठे. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मला काय माहिती, ती रायाला भेटण्यासाठी गेली होती ना, आणि मी माझ्या रूममध्ये झोपले होते, मला नाही माहिती. तेवढ्यात लगेच आता निक्की रुजिदाजवळ येते आणि रुजिदाचा गळा आवळतच म्हणू लागते, रुजिदा खरं खरं सांगा, उंदराला मांजर साक्ष, मला माहिती प्रत्येक कांडामध्ये तू मंजिरीच्या साथीला असते, दरवेळेस त्यांच्या मदतीला असते तू, त्यामुळे तुला नक्कीच माहिती असेल मंजिरी आणि राया कुठे, लवकरात लवकर सांग. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, सांगितलं ना मला माहिती नाहीये म्हणून. आता जय आणि निक्की मात्र खूपच भडकलेले असतात, काय करावं त्यांना काही सुचत नसतं. तर त्यानंतर इकडे मंजिरी आता ओढतच रायाला घेऊन निघालेली असते, पण रायाला कुठे घेऊन जावं, कसं जय आणि निक्कीच्या तावडीतनं वाचवावं, रायाचा जीव वाचवणं खूप महत्त्वाचं आहे, हे आता मंजिरीसमोर असे अनेक प्रश्न उभे असतात. त्यामुळे मंजिरीला आता एकच मार्ग दिसतो, तो म्हणजे पांडुरंग विठुराया, तोच एक असा आहे जो आपल्या मदतीला धावून येईल आणि रायाला वाचवेल. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मंजिरी आता विठुरायाच्या मंदिरात रायाला घेऊन येते आणि विठुरायाच्या मूर्तीमागे रायाला झोपवते आणि आता तिथेच विठुरायासमोर दिवा लावलेला असतो, त्यावरती असा चाकू गरम करते आणि मंजिरी स्वतः रायाच्या छातीत ज्या गोळ्या लागलेल्या असतात त्या गोळ्या काढण्याचा प्रयत्न करत असते. आता मात्र मंजिरीने रायाच्या छातीतल्या गोळ्या काढलेल्या असतात. त्या क्षणाला आता जय आणि निक्की तिकडे येऊन पोचतात. आता रायाने डोळे उघडलेले असतात, तो शुद्धीवर आलेला असतो. तेव्हा जय लागते, राया तू वाचू शकत नाही हा, तुला मी सोडणार नाही. आता मात्र जय पुन्हा रायावरती बंदूक रोखतो. निक्कीने मंजिरीला पकडून ठेवलेलं असतं, पण मात्र आता साक्षात पांडुरंग राया आणि मंजिरीला कसं वाचवणार आणि मंजिरीला तिचं प्रेम कसं मिळणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.